मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या पर्वासाठी प्रेक्षक खूपच उत्सुक आहेत, कारण यावर्षी महेश मांजरेकरांऐवजी प्रसिद्ध मराठी आणि हिंदी अभिनेते रितेश देशमुख हे या कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसणार आहेत. तर येत्या 28 जुलैपासून रोज रात्री 9 वाजता हे नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. बिग बॉसची तारीख जाहीर झाल्यानंतर आता प्रेक्षकांच्या नजरा लागल्यात या नव्या सीझनमध्ये कोणकोणते कलाकार झळकणार, अशातच सोशल मीडियावर विविध प्रकारच्या नावांची चर्चा रंगली आहे. यामध्ये दोन कंटेस्टंट कन्फर्म झाल्याची बातमी मिळते. पहिली कन्फर्म कंटेस्टंट आहे सोशल मीडिया स्टार अंकिता वलावकर, जिला कोकण हार्टेड गर्ल म्हणून ओळखलं जातं. हिचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. अंकिता वलावकर ही तिच्या रोखठोक बोलण्यामुळे सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. आता बिग बॉसच्या घरामध्ये तिचा हा स्वभाव चालेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बिग बॉसच्या घरामध्ये जाणारा दुसरा कन्फर्म कंटेस्टंट हा सुद्धा त्याच्या रोखठोक बोलण्यामुळे प्रसिद्ध आहे. तर सोशल मीडियावर आपली रोखठोक मतं मांडणारा घनश्याम दरोडे म्हणजेच छोटा पुढारी हा सुद्धा आपल्या वक्तव्यामुळे कायमच चर्चेत असतो. शेतकऱ्यांचे मुद्दे असो अथवा बेरोजगारीचे मुद्दे असो, यावर आपली राजकीय मतं मांडणारा घनश्याम दरोडे म्हणजे छोटा पुढारी हा सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये जाणार असल्याचं कळतंय. तर हे दोन सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये जाणार असल्याची कन्फर्म माहिती मिळाली आहे. तर या दोन्ही सदस्यांना बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.